ब्लॅक पॅंथर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांना धम्म विचार साहित्य गौरव पुरस्कार प्रदान. धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्ट कोल्हापूरतर्फे पुरस्कार वितरण. शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे झाला पुरस्कार वितरण सोहळा. ब्लॅक पॅंथर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि लेखक सुभाष देसाई यांना त्यांच्या सामाजिक, राजकीय आणि साहित्यिक कार्याची दखल घेत धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्ट कोल्हापूरतर्फे 2025चा धम्म विचार साहित्य गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. रविवार 5 जानेवारी 2025 रोजी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे ट्रस्टच्या वतीने आयोजित धम्मविचार साहित्य व संस्कृती संमेलनात हा सन्मान सोहळा पार पडला. संमेलनाचे अध्यक्ष साहित्यिक व्यंकाप्पा भोसले, विद्रोही शाहीर संभाजी भगत, दंगलकार कवी नितीन चंदनशिवे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि ट्रस्टच्या अध्यक्षा ॲडव्होकेट करुणा विमल, निवड समिती अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अमर कांबळे यांच्या हस्ते सुभाष देसाई यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार स्वीकारताना सुभाष देसाई यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सुवर्णा देसाई, मुलगा सर्वेश देसाई, मुलगी उलगुलान देसाई तसेच प्राध्यापक दीपक कांबळे हे देखील उपस्थित होते. या सन्मान सोहळ्यामुळे उपस्थित मान्यवर व साहित्य रसिकांच्या वतीने देसाई यांना भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या.